ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हॉटेलची तोडफोड करून दोघांस मारहाण केल्याप्रकरणी एकावर गुन्हा. जयसिंगपूर येथील हॉटेल सतीश पॅलेस व बारमध्ये साहित्याची तोडफोड करून हॉटेल बंद करून टाकण्याची धमकी देऊन प्रतीक वामन सूर्यवंशी, वय वर्ष 20, मूळ राहणार लोकरेवाडी, तालुका तासगाव, सध्या राहणार मिरज व संदीप रामचंद्र मोदर, राहणार बेंकनाळ, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या दोघांना लोखंडी खुर्चीने मारहाण करून जखमी केलं. या प्रकरणी राहुल कांबळे, राहणार जयसिंगपूर व अन्य दोन अनोळखी इसम यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबतची घटना 23 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. राहुल कांबळे यांनी मला दारूच्या दोन बॉटल उधार दे असं सांगितलं. यावरून प्रतीक सूर्यवंशी यांनी उधार देता येत नसल्याचं सांगितल्यानंतर शिवीगाळ करून तू मिरजेतून येऊन जयसिंगपुरात व्यवसाय करतोस, तुझे हॉटेल बंद करेन अशी धमकी देऊन काचेचे ग्लास, दारूच्या बाटल्या, फायबरचे टेबल, पेटीएम मशीन व फ्रीजची तोडफोड केली. त्याचबरोबर फायबर टेबल व लोखंडी खुर्चीने प्रदीप व संदीप यांना मारहाण केल्याचे तक्रारीत म्हटलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.